हे मित्रांनो, कसे आहात? सगळे बरे आहेत, सगळे मजेत असतील, सगळे बरे असतील, कारण आज आहे दसरा. आज दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. तर या दसऱ्याविषयी आपण आज माहिती थोडक्यात पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत दसऱ्याविषयी थोडक्यात माहिती आणि त्यानंतर दसऱ्याची आख्यायिका काय आहे हे शेवटी आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आहे दसरा. खरं सांगायचं तर हा सण म्हणजे केवळ एक धार्मिक विधी किंवा शास्त्रापुरता मर्यादित नाही. हा सण आपल्या मनातली अंधारं दूर करून नवं उजाडणं स्वीकारण्याची भावना देतो. लहानपणी गावात दसऱ्याच्या दिवशी उठल्यावर एक वेगळीच धावपळ असायची. सगळीकडे गंधाळलेलं वातावरण, अंगणातल्या आंब्यांच्या पानांच्या तोरणांनी सजलेली दारं, अंगणभर रांगोळी आणि घराघरातून उठणारा गोड पदार्थाचा वास, या सगळ्यात एक खास ओढ असायची. दसरा दसरा म्हटलं की लगेच आठवतो तो राम रावण युद्धाचा प्रसंग. रामांनी रावणाचा पराभव करून सत्याचा विजय घडवून आणला, हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. पण खरं तर ही एक फक्त कथा नाही, हा संदेश आहे की आपल्यातल्या अहंकार, मत्सर, क्रोध, लोभ यासारख्या रावणांना आपण जिंकून टाकलं पाहिजे. आपल्या घराघरात लोक सोनं वाटून, आपटेची सोनं वाटतात, म्हणजे पानं देतात, ती केवळ पाने नाही तर सोन्यासारख्या नात्यांची देवाणघेवाण असते. कुणी मोठ्यांना वाकून नमस्कार करतो, कुणी मित्रांना हसत खेळत सोनं देतो आणि या छोट्या कृतीतून आपुलकीचं सोनं वाढतं. असा हा दसरा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त समजला जातो. माझ्या आईला दसऱ्याची खास हौस असायची. ती सकाळी लवकर उठून गोड धिरडं, करंजा, पुरणपोळी करायची. आम्ही सगळे भावंड उत्साहाने, गरिबी जरी असली तरी आम्ही उत्साहाने आनंदात असायचो. मग गावातल्या वडीलधाऱ्याकडे आपटं देत फिरायला जायचो. सोनं घे, सोनं दे, सोन्यासारखं राहा, हा आशीर्वाद आजही कानाकानात घुमतो. तेव्हा कदाचित त्याचा अर्थ एवढा आमच्या लक्षात बी आला नसेल, पण मोठे झाल्यावर जाणवतं की हे सोनं म्हणजे फक्त कागदी संपत्ती नाही किंवा झाडाचा पाला नाही, तर आपल्या चारित्र्यात, वागण्यातला उजाळा आहे.
आजच्या काळात दसऱ्याची रंगत थोडी बदलली आहे. कुणी शॉपिंग मॉलमध्ये सोनं चांदी खरेदी करतं, कुणी नव्या गाड्या घेऊन शुभारंभ करतो, पण परंपरेतला तो आपलेपणा जरा कमी झाल्यासारखा वाटतो. तरीसुद्धा दसऱ्याचा संदेश कायम आहे. अंधाराचा प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा, वाईटावर चांगल्याचा विजय म्हणजे दसरा. हा संदेश मात्र आजही असं म्हणतात जगामध्ये फिरतो आहे. दसरा म्हणजे नव्या दिवसाची सुरुवात. शेतकरी याच दिवशी नवीन नांगराला पूजतो, व्यापारी नवीन वह्यांची सुरुवात करतो आणि विद्यार्थ्यांसाठी हा अभ्यासाला लागण्याचा शुभ दिवस मानला जातो. कुणी असो, आपल्या कामात श्रद्धा ठेवून मेहनतीने नवी वाट चालण्याची प्रेरणा देत असतो. दसऱ्याच्या मागे दोन मुख्य आख्यायिका आहेत, त्या आता मी तुम्हाला शेवटी सांगतोय. पहिली आख्यायिका आहे, रावणाने माता सीतेचे अपहरण केले. त्यानंतर श्रीरामांनी सुग्रीव, हनुमान आणि वानरसेनेच्या मदतीने लंकेवर चढाई केली. दशमीच्या दिवशी श्रीरामांनी रावणाचा वध करून धर्माचा आणि सत्याचा विजय केला. म्हणून या दिवशी सत्याचा असत्यावर विजय म्हणून विजयादशमी साजरी केले जाते. विजयादशमी म्हणजे तोच आजचा दसरा. आज अनेक ठिकाणी रावण, मेघनाद, कुंभकर्ण यांच्या पुतळ्यांना अग्नी देऊन हा विजय प्रतिकात्मकरित्या दाखवला जातो. दुसरी आख्यायिका आहे महिषासूर मर्दिनीविषयी, देवीविषयी. महिषासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. त्याने ब्रह्मदेवाकडून वर मिळवला की कुणीही देव त्याला मारू शकणार नाही. त्या अहंकाराने त्याने देवावर अन्याय करायला सुरुवात केली. देव त्रस्त होऊन एकत्र आले आणि त्यांनी आपापली शक्ती एकवटून एक देवी निर्माण केली, ती म्हणजे महादुर्गा. देवीने 9 दिवस महिषासुराशी युद्ध केले. अखेर 10व्या दिवशी देवीने त्याचा वध केला. या घटनेला दुर्गा विजय मानून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. दसऱ्याच्या विजयदशमीच्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.